ही कथा आहे एका अशा मुलीची जी कॉलेजमध्ये शिकत असताना एका मुलाच्या प्रेमात पडते आणि त्या मुलाच्या बोलण्यात फसून तिच्या आईचे सर्व दागिने आणि पैसे घेऊन घरातून पळून जाते. तिच्या आई वडिलांची इज्जत नष्ट करते. पण तिला हे माहीत नव्हते की काहीच वेळाने याचा किती भयानक परिणाम होणार आहे आणि घरातून पळून जाणे तिच्यासाठी किती महागात पडणार आहे. पूर्ण कथा ऐका, खूप जबरदस्त कथा आहे. माझे नाव महेश आहे. मी एक डॉक्टर आहे. एक दिवस दवाखाना बंद करून मी माझ्या गाडीत बसलो आणि घराकडे निघालो. थोडे अंतर चालल्यावर वाटेत पाऊस सुरू झाला. मुसळधार पावसामुळे पुढे काहीच दिसत नव्हते. मी गाडी रस्त्याच्या कडेला उभी केली आणि पाऊस थांबण्याची वाट पाहू लागलो. साधारण रात्रीचे अकरा वाजले असतील. रस्त्यावर जवळपास कोणीही दिसत नव्हते. काही वेळाने अचानक कोणीतरी गाडीच्या काचेवर जोरात ठोठवायला सुरुवात केली. कदाचित कोणाला तरी मदतीची गरज आहे असा विचार करून मी काच खाली केली. पण परिस्थिती वेगळीच होती. एक तरुण आणि सुंदर मुलगी अर्धनग्न अवस्थेत उभी होती. हे पाहून मला आश्चर्य वाटले. ती पावसात पूर्णपणे भिजली होती. तिचे केस ओले होऊन अंगाला चिकटले होते. विजेचा लखलखाट होताच प्रकाशात तिच्या सौंदर्याची झलक पाहून मला आश्चर्य वाटले. मी तिला विचारले की तू कोण आहेस आणि यावेळी इथे काय करते आहेस? ती घाबरलेल्या अवस्थेत म्हणाली, साहेब मला वाचवा, त्यांना माझी इज्जत लुटायची आहे आणि कदाचित त्यांना मला मारायचेही आहे. तिचे बोलणे ऐकून मला जरा संकोच वाटला, कारण आजकाल काही फसवे लोक लोकांना लुटण्यासाठी असेच तंत्र अवलंबतात. पण माणुसकी म्हणून तिची परिस्थिती पाहून मला तिला मदत करावीशी वाटली. मग मी तिला कडक स्वरात विचारले की पण तू आहेस कोण आणि इतक्या रात्री तू इथे काय करत आहेस? तर ती म्हणाली की मी सर्व काही सांगेन साहेब, पण आधी मला इथून दूर कुठेतरी घेऊन जा, ते कधीही इथे पोहोचू शकतात. ती असे बोलतच होती की तेवढ्यात मी तीन जणांना माझ्या गाडीकडे धावताना पाहिले. त्या लोकांना येताना बघून ती मुलगी बोलू लागली की ही लोक मला मारायलाच आली आहे, प्लीज साहेब प्लीज मला वाचवा. परिस्थिती पाहून त्यावेळी जास्त विचार न करता मी त्या मुलीचा हात धरून तिला गाडीत ओढले आणि पटकन दरवाजा बंद केला आणि आधी सुरू असलेली गाडी लगेच हलवली. ती मुलगी घाबरून माझ्या शेजारच्या सीटवर शांतपणे बसून राहिली. मी तिच्या शरीराकडे पाहिले असता अनेक ठिकाणी जखमा आणि ओरखड्याच्या खुणा होत्या. मी एक वळसा घेतला आणि गाडी पुन्हा क्लिनिकच्या दिशेने वळवली, कारण मी एक डॉक्टर असल्याने माझे पहिले कर्तव्य होते की मी तिच्या जखमांची मलमपट्टी करावी. साधारण पंधरा मिनिटांनी पुन्हा आम्ही दवाखान्यात पोचलो.
तोपर्यंत पावसाचा जोरही ओसरला होता. दवाखान्याचा दरवाजा आतून बंद केल्यानंतर मी त्या मुलीला स्ट्रेचरवर झोपवले आणि तिच्या जखमा तपासण्यास सुरुवात केली. तिचा ड्रेस पूर्णपणे फाटला होता. मी प्रत्येक जखमेची साफसफाई आणि मलमपट्टी करत असताना अचानक माझा मोबाईल वाजायला लागला. घरून आईचा फोन आला. मी त्यांना सांगितले की पावसामुळे मला यायला थोडा उशीर होईल. माझ्या आईचे सांत्वन करून मला आणखी वीस मिनिटे लागली आणि त्या मुलीची ड्रेसिंग पूर्ण झाली. मी तिला एका नर्सचा ड्रेस दिला जो तिने माझ्या मदतीने परिधान केला आणि पुन्हा स्ट्रेचरवर आडवी झाली. मी तिच्या जवळच्या खुर्चीवर बसलो आणि म्हणालो, आता मला तुझ्याबद्दल पूर्ण माहिती सांग. तिने ओल्या डोळ्यांनी माझ्याकडे पाहिले आणि प्रथम माझे आभार मानले. मग ती म्हणाली की डॉक्टर साहेब, माझे नाव पल्लवी आहे. माझे वय एकवीस वर्ष आहे. माझे माझ्या कॉलेजमधील एका मुलावर प्रेम होते आणि मी त्याच्याशी लग्न करू इच्छित होते. मी त्याला अनेक वेळा माझ्या कुटुंबातील सदस्यांना आमच्या नात्याविषयी विचारायला सांगितले, परंतु प्रत्येक वेळी त्याने काही ना काही बहाणा सांगून हा विषय टाळला. आता काही दिवसांपूर्वीच त्याने मला फोन करून सांगितले की माझ्या घरच्यांना माझे लग्न माझ्या मामाच्या मुलीशी करायचे आहे, पण घाबरू नकोस, मी फक्त तुझ्याशीच लग्न करेन. घरातून पळून जावे लागले तरी चालेल. मी सुरुवातीला नकार देत राहिले, पण त्याला गमावण्याची भीतीही मला रात्रंदिवस सतावत होती. म्हणूनच मी घरातून पळून जाऊन त्याच्याशी कोर्ट मॅरेज करायला तयार झाले. आज रात्री त्याने मला घरून फोन करून बोलावले आणि सांगितले की घरात असलेले सर्व पैसे आणि दागिने सोबत घेऊन ये, म्हणजे आपण आता लग्न करू दु- आणि दुसऱ्या शहरात जाऊ. मग त्याने दिलेल्या पत्त्यावर पोहोचताच त्याच्यासोबत त्याचे दोन्ही मित्र मला तिथे उपस्थित असल्याचे दिसले. मी आत प्रवेश करताच त्याच्या एका मित्राने दरवाजा बंद केला, पण त्याची कृती मला समजू शकली नाही, कारण मला वाटले की त्याने आमचे रक्षण करण्यासाठी दरवाजा बंद केला असेल. मी माझ्या प्रियकराला विचारले की काय झाले, आता मी पण आले आहे, तुला आनंद झाला नाही का? पण त्याने मला यावर काहीच उत्तर दिले नाही. त्याच्या शांततेमुळे मला भीती वाटू लागली. मी मनातल्या मनात स्वतःला शिव्या देऊ लागले की मी हे काय केले, त्याच्या मनात काहीतरी वेगळंच तर नाही ना? त्याचे मौन पाहून मला जोरात रडावेसे वाटले. मग अचानक त्याने आपले मौन तोडले आणि म्हणाला, बघ पल्लवी, मी तुझ्याशी फक्त एका अटीवर लग्न करेन. हे ऐकून मी घाबरून गेले आणि काय अट आहे असे विचारले तर तो म्हणाला की आज रात्री तुला आम्हा तिघांनाही खुश करावे लागेल. त्याचे हे शब्द ऐकून मी खूप घाबरले, कारण त्याचे हे रूप माझ्यासाठी नवीन होते. त्याच्या बोलण्यावर उत्तर म्हणून मी त्याला म्हणाले की तू माझा विश्वासघात कसा करू शकतोस? तुझ्या सांगण्यावरून मी माझे घर, आई वडील, भाऊ सर्वांना सोडले आणि तू मला माझ्या निष्ठेचे हे बक्षीस देत आहेस.
यावर तो जोरात हसायला लागला आणि म्हणाला की मग तुझी काय इच्छा आहे की मी तुझ्यासारखे माझ्या आईवडिलांना सोडून तुझ्याबरोबर आयुष्य नरक बनवावे आणि वेगवेगळ्या शहरांमध्ये लपत फिरावे? आणि असं असलं तरी जर एखादी मुलगी तिच्या आईवडिलांचे वीस वर्षाचे प्रेम विसरून दोन दिवसाच्या अनोळखी मुलासोबत पळून जायला तयार झालीये तर उद्या ती मला सोडून कोणासोबतही पळून जाऊ शकणार नाही याची काय खात्री आहे? चल चल तुझं काम कर आणि हे दागिने आणि पैसे आम्हाला दे आणि पटकन आमची अट पूर्ण कर, असे म्हणत तो मला स्पर्श करण्याचा प्रयत्न करू लागला. पण मी त्याला दूर ढकलले आणि मी तिथून पळून जाण्याचा प्रयत्न केला, पण मी काही करू शकले नाही. ते तीन जण होते आणि मी एकटी होते. तिघांनी मला पकडून माझे कपडे फाडले आणि माझ्यावर तुटून पडले. त्याच वेळी पावसामुळे लाईट गेली आणि मला तिथून पळून जाण्याची संधी मिळाली. पुढची कहाणी तुम्हाला माहीतच आहे. जेव्हा मी तिला हळू आवाजात विचारले की आता तिचा काय हेतू आहे, तेव्हा ती रडली आणि म्हणाली की ती घरी परत जाणार नाही, तिचे भाऊ आणि वडील तिला जीवे मारतील. थोडा विचार करून मी माझ्या एका इन्स्पेक्टर मित्राला फोन करून बोलावले आणि त्या मुलीला निराधार मुलींच्या कन्या केंद्रात नेले. आम्ही तिला तिथे दाखल करून घरी परतलो. मी घरी आल्यावर अंथरुणावर पडलो तेव्हा त्या मुलीच्या विचाराने माझ्या डोळ्यातून अश्रू येत होते. किती मुली रोज अशा प्रसंगांना बळी पडतात आणि आयुष्य उद्ध्वस्त करतात. मुलींनो, मी तुम्हाला हात जोडून विनंती करते की तुम्ही कोणाच्या प्रभावाखाली येऊन तुमच्या आई वडिलांची इज्जत पायाखाली तुडवून असे पळून जाऊ नका. कारण ज्या मुलाच्या विश्वासावर तुम्ही आई वडिलांना सोडून पळून जात आहात तो मुलगाही तुमच्यावर मनापासून प्रेम करतोच असे नाही. आणि मुलांनाही माझे हात जोडून विनंती आहे की असे कोणाचेही आयुष्य उद्ध्वस्त करू नका. तर मित्रांनो, स्टोरी कशी वाटली ते कमेंट करून नक्कीच सांगा. आम्ही नेहमीच तुमच्या कमेंट्स आणि लाईकची वाट बघत असतो. आणि स्टोरी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. धन्यवाद.